दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता ते दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीपर्यंत काँग्रेस भवन जिल्हा परिषद कार्यालयाजवळ सिद्धेश्वर पेठ सोलापूर या ठिकाणी आरोपीचे नाव अरविंद घोडके, सतीश बनसोडे, सूरज बचाटे, शरद बिराजदार, बाळू त्रिकोळे, शंकर जाधव, अप्पण्णा कडमसे, बसवराज कडमसे, बालाजी कुलकर्णी, सर्व राहणार मुक्काम पोस्ट अणदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद व इतर पन्नास ते साठ लोक. सदरील वेळी व ठिकाणी काँग्रेस भवन जिल्हा परिषद कार्यालयाजवळ सिद्धेश्वर पेठ सोलापूर येथे आंदोलन करते वरील आरोपित मजकूर यांनी आंदोलनाबाबत कोणतीही परवानगी न घेता व माननीय पोलीस आयुक्त सोलापूर सोलापूर शहर यांच्याकडून सोलापूर पोलीस आयुक्तालय कार्यक्षेत्रामध्ये महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक तीनची अंमलबजावणी सुरू असताना बेकायदेशीरपणे व विनापरवाना आंदोलन करून पोलिसांनी दिलेल्या सूचनांकडे दुर्लक्ष करून लोकसेवकांनी दिलेल्या आदेशाचा भंग केलेला आहे, म्हणून त्यांच्यावर गुन्हा नोंदला गेला. तपास पोलीस सब इन्स्पेक्टर जाधव हे करीत आहेत.